संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. लहानपणापासूनच त्यांना अस्पृश्यतेचे चटके सोसावे लागत होते, तरीही ते घाबरले नाहीत, ते पुढे गेले. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकासाठी मोलाचे कार्य केले. भारतीय संविधानाचे शिल्पकार, दलितांचे कैवारी आणि ज्ञानाचा अथांग सागर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे निधन झाले. म्हणूनच सहा डिसेंबर हा दिवस संपूर्ण जगभरात महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. सहा डिसेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लाखो अनुयायी मुंबई येथे असलेल्या चैत्यभूमीवर येतात व तेथे असलेल्या त्यांच्या अस्थीचे दर्शन घेतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निधनापूर्वी बौद्ध धर्म स्वीकारला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बोधिसत्व होते. ते बौद्ध धर्माचे धर्मगुरू होते, म्हणून त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा शब्द वापरण्यात येतो. आज अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.